मेस्त्री काका खरंच त्यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद, मंडळ आभारी आहे. काय म्हणता? मी सांगलंय पेटव. अगो सुरुवातच तुझ्याकडे असा, तू काय करशील तसा मी पाटणा चालणार. तुमचं म्हणता धूर काढणार नाही, माझो धूर काढू आणला नाही ना. सांगला नचा. काय म्हणता? माझी बारी अगोदर ठरली होती, ह्याच्या जोडीक माका निवडला नाही, उगाच नाही निवडला नाही तिने. व धूर काढूक नाही अगो, तोडीस तोड हा तुझ्या, कारण तुका झुंज देणारा मीच असोय नाटेकर. हा शेरा सव्वा शेर, म्हणून तर माका आणले नाही तुझ्या जोडी. तो कापूस भरलेलो हा नुसतो फोपसो. काय म्हणता तर मुळापासूनच म्हणता माझा खानदानच असा. अगो पहिला तू बारीक होत, मी काय नवीन आहे? ते बिचारे नवीन नवीन बुवा आहेत, त्यांका सांग पहिल्यापासूनच खात्या पित्या घरचं असता. पहिला लय मस्त होतं गो, म्हणजे भाताचं वजन म्हणत होतस ना तू, किती पण उचलून नेऊ शकतय. माका नाही वाटत आता तुझ्यान जाय ऐसून इथपर्यंत या चढावापर्यंत पण नाही जाणार तू. हाका बका होशील जीव तुझो. आणि माका सांगतो तू, अगं आम्ही एवढे बारीक असून आमका म्हणजे माझं माहिती आहे चढाव किती हा तू. हा त्यामुळे एवढा चढूचा म्हणजे तर बारीक होणार होय, पण मी आपला बरा होय, त्यामुळे किती पण वजा असला तरी मी चढवू शकतोय. तुझा बघ आपला कासवासारखा येशील पाटणा हळू हळू हळू. काय काय बोलला बुवा? त्यांनी आपल्या बिचाऱ्याने चिठ्ठी दिल्या नाही होती पेटवा म्हणून, मी आपला सांगितलंय, बाकी काही जास्त बोललं नव्हतं. पण ह्या बुवा एवढा पेटला, एवढा बुवा झोमला बघा कितीदा. माझ्या आधी तुझं धूर निघालो होय ना, म्हणून तर माका सांगतो धूर काढतोय. काय काय भरपूर काय बोलला. आणि मी बिटकी गोल गोल म्हणता बिटकी आहे बघा, गोल गोल. व मी बिटकी, तू ना हापूस हापूस कळटार घातलेलो हापूस. व पहिला बरा होतस खराच, आता तो कळटार घालून घालून फुगत चाललं तू.
काय हापूस, हापूस पण नाही गो, आता तर वेगळाच दिसतो. तोतापुरी, तोतापुरी माहिती आहे? वरणा बारीक खालना बारीक आणि मधनाच असो गोल फुगलेलो तसा दिसतो. आणि माका सांगता बिटकी म्हणून. अगो मी बिटकी असलय तरी ही बिटकी तुला कधीच चुटकी सारखी उडवीन, तू तर तुला पण नाही कळणार. आणि काय म्हणता, माझा हात भारी लात भारी. वा हय, हा तुझी हात आणि लात दाखवू किलो माका, तेव्हाच वाटतं माका आणलंस तू हात लात दाखवू. व काय म्हणता ह्या बुवा सांगता ह्याचा हात भारी लात भारी. बुवा जे आम्हाला किंमत देत नाही त्याला आम्ही किंमत देत नाही. असंख्य मित्र परिवार घेऊन फिरतो पण एकटेच नडतो, जो नडतो त्याला पहिले फोडतो. तंटा नाही तर घंटा नाही. हा पण बुवान सांगला ना, बुवाचा हात भारी लात भारी, तिच्या माईला बुवाचं सगळंच लय भारी हो, गोल गोल हापूस काय गो. पण ता तुझ्या घरी हय नाही, हय जास्त तुझी हुशारी चालणार नाही. हा हा तुझी शिष्य असली तरी माझी सुद्धा मैत्रीण असता ती, बरोबर ना? काय असो, पण
थांबा नको थांबा. कोणाला
बुवाने खूप सुंदर सांगितल्याने,
देतोय रे.
मी नाटेकर माझी नाट मोडूक आणल्या ना होय.
थांबा बाय तू.
बुवा माझी नाट मोडणारे गेले भले भले. वा असे आले किती गेले किती उडून गेले भरारा, असे आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही या नाटेकर बुवाचा दरारा, या नाटेकर बुवाचा दरारा. पण ह्याचा कसा झाला योगिता परब, आता अगोदरच पेटलेला हा, त्याच्याकडनं अगोदर धूर येऊक लागलो तो बघा तकडे. काय म्हणता माका सांगलं नाट मुडी, पण तुझा बुवा काय नावा योगिता परब पहिला, योगिता परब, पण परबच्या उलटा कर काय होता बरफ बरफ. जर जास्त तापलंस तोच बरफ घेन मी तुझ्या डोक्यावर थापीन. आणि आता म्हणे माझं नाव प- पवार आहे, पवार. वा धारदार पवार, स्वतःच्याच पायावर घेशील तर बघ, लय भारी हा, त्यामुळे काय प्रश्न नाही. जोडी लय भारीच निवडलास.
आणि बुवान सांगितल्याने खरा, कारण आत्ताच्या युगात या पिढीला या हरिनाममधून आपण लोकांना काहीतरी दिलं पाहिजे. माझा माझा यमाचा खाजा खरा बुवा. पण बघा, गाडी गाडी गेली तर गाडी घेता येईल, बंगला गेला बंगला बांधता येईल, पैसा गेला पैसा पुन्हा मिळवता येईल, पण हे जर शरीर गेलं तर पुन्हा मिळणार नाही. म्हणून बुवा हे शरीर आपलं आहे तोपर्यंत आपण आपल्या तोंडून चांगले शब्द लोकांना जातील हे आपण बघावं बुवा. कारण आपण चालताना कुणी तर राम राम म्हटलं पाहिजे, बसल्यावर तर दोघं जण शेजारी येऊन बसली पाहिजे, आणि मरताना असे मरूया ज्याला दुःखद बातमी समजली की त्याच्या डोळ्यात आपोआप पाणी आलं पाहिजे बघा. कारण आजकाल कोणाचा भरोसा नाही, आज मी इथे आहे उद्या नसेन असेन, काय कोणाचा भरोसा नाही, बरोबर ना बुवा? म्हणून आपण जास्तीत जास्त सत्कर्म घडेल, जास्तीत जास्त जणांना सुख मिळेल याचा आपण विचार केला पाहिजे. या हरिनामामधून लोकांना आपण हसवलं पाहिजे बुवा. तूच सांगितलंस की अध्यात्म आणि तोंडी लावण्यापुरतं लोणचं असेल, लोणचं पापड तर बरं आहे ना. मग तसंच बुवा आहे हरिनाम सुद्धा आहे. लोकांना हसूया, लोकांना जेवढं हसू तेवढं आपलं त्यांचं पुण्य बुवा, आपल्याला आशीर्वाद मिळेल, ते आपल्या पदरी लावेल बघ बुवा. म्हणून चंद्रसूर्य आहे, चंद्रसूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव राहणार आहे. चंद्रसूर्य आहे तोपर्यंत ज्ञानोबा तुकोबाचा गाथा असाच राहणार आहे आणि गाथा ज्ञानेश्वरी आहे तोपर्यंत हे जग आहे बघा. पण सध्याचा जमाना आता काय मोबाईलचा होय ना, कारण आताची पोरगी सगळी कॉम्प्युटरवरची. आता एकदा पोरगो किंवा पोरगी जन्मा केली की मोबाईल दाखवला की आपोआप गपचूप बसतो, अंगाई वगैरे ऐकत रवत नाही आता. पण ते कुठेतरी ते बघ, ते बघ, तिकडे बघ, हा बघ बघ, लय डेंजर सगळीकडे नुसतं व्हॉट्सअप आणि फेसबुक. त्या व्हॉट्सअपने तर सगळ्यांची वाट लावली हो. पण बाबलो एकदा फेसबुक मध्ये घुसलो की फेस काढल्याशिवाय काय मागे येतो नाही. पण रिया सरमळकर यांच्याकडून मला सुद्धा बंद पाकिटात बक्षीस आले, खरंच धन्यवाद. पण बघा, कारण एक स्त्री घर उभं सुद्धा करू शकते आणि घर मोडू सुद्धा शकते बुवा. पण ज्ञानोबा एक पुरुष असून सुद्धा एका आईला मान दिला गेलाय बघा. म्हणून मी एवढंच सांगू इच्छिते, चौदाशे वर्षाच्या चांगदेवाला शरण आणते, तिचं नाव मुक्ताबाई. चौदाशे वर्षाच्या चांगदेवाला शरण आणते, तिचं नाव मुक्ताबाई. देव दळायला येत होता, तिचं नाव जनाबाई. पोटचं पोरग पाठीला बांधून लढायला गेली, ती झाशीची राणी लक्ष्मीबाई. शिक्षणाची गंगा जिने घराघरामध्ये पोचवल्या, अशा आपल्या सावित्रीबाई. राष्ट्रपती झाल्या पण संस्कृतीला धोका नाही, अशा आपल्या प्रतिभाताई. आणि शून्यातून स्वराज्य निर्माण केला असा माझा राजा जिने घडवला, तिचं नाव जिजाऊबाई, तिचं नाव जिजाऊबाई. कारण त्या आईविषयी सांगावं तेवढं कमी आहे बघा. कारण आता डोहाय लागतात, चिचे आंबट ह्या गेला सगळा, चायनी बिनीस पण गेला. आता पहिले टीव्ही पण बघत होते, पण टीव्ही पण नाही, आता मोबाईलचे डोहाळे लागतात. आताच्या बायके मोबाईल आणि काय पिझ्झा, बरोबर ना गो? याच्यातलं काय नाही काय खायत असतं, नूडल्स वगैरे. तेव्हा ती पोरगी सगळी कॉम्प्युटरवरची. त्यामुळे त्या जिजाऊ मायसाहेबांना तसं काही केलं नाही बघा. छत्रपती शिवाजी महाराज घडवले, उगाच नाही. ते आठ वर्षाचे असताना बघा, ते आठ वर्षाचे असताना त्यांच्या गावात तमाशाचा फड आला. त्यावेळी सगळे गावकरी मंडळी त्या तमाशाचा फड आला होता त्यामागे धावायला लागली. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची पावलं सुद्धा त्या मार्गाने जात असताना जिजाऊ मासाहेब आल्याने काय म्हणायला लागल्या, राजे तुम्हाला बाया नाचवणारा नाही तर बाया वाचवणारा बनायचंय बघा, अशी त्यांची शिकवण. पण आता काय होतंय बघा, आता आपली मुलगी ताट मानाने बाहेर वावरू शकत नाही, बरोबर ना बुवा? कारण नराधम फिरलेत, नराधम वाढलेत बघ बुवा. कारण काय कुणाचा भरोसा नाही, आपल्या इकडे नाही तरी सुद्धा काय सांगू शकत नाही. आपण शाळेत मुलीला पाठवतोय पण परत येईल की नाही याची आपल्याला भीती निर्माण झाली बघा, बरोबर ना?
ते कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून एवढंच मी सांगू इच्छिते, कारण सांगण्यासारखं भरपूर आहे, रात्र अपुरी पडेल. पण बुवाने मगाशी सांगितलं की इथलं मंडळ बुवा असं नाही, खरं आहे. कारण या ठिकाणी हरिनाम सप्ताह आहे. हरिनाम सप्ताह म्हणजे जसा तू बोलशील तसाच मी बोलणार, तू थांबलस की मी थांबणार. माका सांगता सकाळपर्यंत बारू बारी करूची म्हणता, हा संपवू नको. अगो तू संपवलंस तर मी संपवणार, बरोबर ना? तू पहिली बारी केलीस, तू जसा चालशील तसा मी चालणार. हा तू वाकड्यात गेलस मी पण वाकड्यातच जाणार, तू सरळ मार्गान गेलस तर मी सरळ मार्गान जाणार. पण बुवा खूप सुंदर, त्यामुळे काय प्रश्न नाही. पण बुवाने सांगितल्याने काय म्हणता की पहिले पंचरत्न होऊन गेले. खरं आहे बुवा, सहा सहा वाजेपर्यंत ती भजनं ऐकत होते प्रेक्षक सुद्धा. पण आता काय झालं, धावतं युग झालं बुवा. पण बुवान सांगितलं आणि तू कधी केलंस काय म्हणता पूर्ण बारी. होय गो, दसरेच झाली कोरले गावात ना पारंपरिक भजनं झाली रिया बुवाची आणि माझी. पण शेवटपर्यंत बुवा सहा वाजेपर्यंत पब्लिक हल्ला नव्हता. आणि या ठिकाणी सुद्धा असे रसिकजन दिसतायत, म्हणून यांच्यासाठी, या महिलांसाठी एवढंच सांगू इच्छिते, दगड पिसून कुणी मैदानही झाला, दगड पिसून कुणी मैदानही झाला, आणि या मोगरणे गावातील महिला ना झुकवणारा अजून कोणी पैदा नाही झाला, अजून कोणी पैदा नाही झाला. सूर्य कुणाला झाकत नाही, डोंगर कुणाला वाकत नाही, सूर्य कुणाला झाकत नाही, डोंगर कुणाला वाकत नाही. आणि या मोगरणे गावची पोरं कुणाच्या बापाला घाबरत नाही, कुणाच्या बापाला घाबरत नाही. हा असो जोर धरा. बघलंस पोरगी आता लई खुश झाले बघ, मनामध्ये घर करून जातात. पण आपण हे देवाचं नाम कुठे तरी विसरत चाललोय. तो पांडुरंग प्रत्येकाच्या चराचरामध्ये आहे, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, त्या तान्या बाळात सुद्धा आहे खरा. पण ते नाम आपण कुठेतरी विसरत चाललोय, म्हणून एक विठ्ठलावरनं गाणं गाण्याचा प्रयत्न करते बघा. तुळशी माळे ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ श्वासाची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. घरातच कारावास सोसला न रात्रंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडलीस. घरातच कारावास सोसला न रात्रंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडलीस. गोड लागला शिवार, गोड लागला रचेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा बोलवा ते रेत. तुझ्या नावाविण नसे काही ठाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुझ्या नावाविण नसे काही ठाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. कमी लोक असतात की आई वडिलांविषयी आठवण करणारी. कारण आजकाल बघा, आताच्या कलियुगात आई वडील नको. एकदा का मुलगी सासरी आली की स्वतःच्या आई वडिलांका आणून ठेवता, पण सासू सासऱ्यांका बाळगत नाही. बरोबर ना? अशी आत्ताची परिस्थिती आहे बघा. सासू सासऱ्यांका वृद्धाश्रमात टाकता, म्हणजे एक वेळ लाखाचो कुत्रो बाळगीत, पण त्या सासू सासऱ्यांका बाळगणार नाही. किती कुत्रो बाळगा, किती त्याका बिस्किट घाला, किती साबणान धुवा, तो चावल्याशिवाय राहणार नाही. पण त्या सासू सासऱ्यांना किंवा आई वडिलांना कितीही लाथान तुडवा तरी ते आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. कारण सगळ्यांनी विचार केला पाहिजे, आपले आई वडील तशी त्या मुलांचे सुद्धा आई वडील असतात. तो मुलगा काय ढगात पडलेला नसता, त्याला सुद्धा जेवढ्या आपल्या आई वडिलांनी, मुलींच्या आई वडिलांनी मुलींना जगवलेलं असतं, कष्ट करून वाढवलेलं असतं, तसंच त्या मुलांच्या आई वडिलांनी सुद्धा त्या मुलांना तसंच वेदना हे करून कष्ट करून त्यांना सुद्धा तेवढंच कष्ट करून वाढवलेलं असतं. हे सगळ्यांनी विचार करा. आणि तेवढे सासू सासऱ्यांनी सुद्धा ती सून आपली मुलगी आहे असंच वागा, म्हणजे सगळं संसार कसं एकदम सुरळीत चालेल. म्हणून त्या आई वडिलांसाठी, सगळ्यांच्या सासू सासऱ्यांसाठी, आई वडिलांसाठी गाणं गाण्याचा प्रयत्न करते बघा. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई
मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू चैताच्या घामात. बघा, आपले आई वडील आपल्यासाठी उन्हातान्हात राब राब राबतील, पण मुलीने किंवा मुलाने हट्ट धरला, आई किंवा बाबा मला एक मोबाईल आणून द्या, तर आई वडील एकाही क्षणाचा विचार न करता त्या मुलांची इच्छा पूर्ण करतात. पण तेच आई वडील ज्यावेळी उन्हातान्हात राबून घराकडे येतात ना, त्यावेळी तो व्हॉट्सअपमध्ये शिरलेला मुलगा किंवा मुलगी असेल त्यांच्याकडे एक ग्लास पाणी मागितला तर कोण उठणार नाही. काय म्हणतील, जा आपल्या हातान घे. अशी आत्ताची परिस्थिती आहे, ती कुठेतरी बदलली पाहिजे. म्हणून काय म्हणते बघा. तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई
माझी मायेचा सागर, तिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवनाकार.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
लोचनी.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी,
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तो माधव बरवा, तो माधव बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
बहुत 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 सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
जो जो.
सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर.
तो माधव बरवा. सुखाचे आगर बाबा रखुमादेवी वर. तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाबा रखुमादेवी वर. तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, माधव बरवा, माधव बरवा.